अक्कलकोट तालुक्यातील मौजे डोंबरजवळगे येथे पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी म्हणून अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले.
नमस्कार, मी हर्षदीप गायकवाड, डोंबरजवळगे. मागील महिन्यापासून सततधार झालेल्या पावसामुळे आमच्या भागातील किंवा चपरावा मंडळातील पाणी भरपूर मुसळधार पाऊस पडल्यामुळे तिथे जमिनी पूर्ण नापीक झालेले आहेत. तरी मी आता तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो की तहसीलदारांनी स्वतः येऊन स्पॉट व्हिजिट करावी आणि झालेल्या पिकाच्या संदर्भात त्यांनी शासनाकडे अहवाल दाखल करावा.
जे डोंबरजवळग्याचे शेतकऱ्यांचे बिल आणि गोकुळ कारखान्याला ऊस घातल्यामुळं आणि ते ऊसाचं बिल अजूनही द्यायला तर नाही, पुढचं परत ते ऊसाचं ऊस जायची वेळ आले तरी पण बिल देणार, बिल द्यावं हे आमचं विनंती आहे.
किती शेतकऱ्यांचे बिल राहिले?
संपूर्ण शेतकरी एकट्याला एक दिलं नाही, सगळ्यांनाच दिलं.
किती वर्ष झालं?
2 वर्ष, दीड दीड दोन वर्ष झालं.
वर्ष होऊन गेलं.
दीड वर्ष.
अजून कारखाना चालू होते तरी बिल नाही.
गेल्या 5-6 दिवसांपासून अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस पडल्यामुळे या भागातील पीक पाण्याखाली गेले आहे. अनेक शेतकऱ्यांचे उडीद, मूग अशा पिकांचे नुकसान झाले आहे. शेतामध्ये तलावाचे पाणी शिरल्याने उडीद, तूर अशी अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत. यामुळेच शेतकरी बांधवांनी अक्कलकोटचे तहसीलदारांना निवेदन देऊन झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी विनंती केली आहे. या भागात सतत पाऊस पडत असल्याने सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. यावेळेस निवेदन देताना सरपंच चिदानंद स्वामी रावमाळगे, समस्थ डोंबरजवळगे तसेच डोंबरजवळगे गावातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.